शाळेला कायमस्वरूपी मुख्याध्यापक मिळावा, प्रभारी मुख्याध्यापिकेचा पदभार काढून दुसऱ्या शिक्षकाला देण्यात यावं या मागणीसाठी जोगेश्वरी जिल्हा परिषद शाळेला बुधवारी शालेय शिक्षण समितीने टाळ ठोकलं.
जिल्हाभरातील सर्व शाळांमध्ये नियमित प्रार्थना सुरू होती. त्याच वेळेला जोगेश्वरी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी शाळेबाहेर ताटकळत उभे होते. सोबत शिक्षकही होते. कारण शालेय शिक्षण समितीच्या सदस्यांनी शाळेला टाळा लावला होता. शाळेला कायमस्वरूपी मुख्याध्यापक मिळावा हे यामागचं प्रमुख कारण होतं. पण खरा जोर होता तो प्रभारी मुख्याध्यापिका नावकर मॅडम यांच्याकडील पदभार काढून त्या जागी दुसऱ्या शिक्षिकेची नेमणूक करावी या मागणीचा. त्यासाठी समितीनं पर्यायी नावही सुचवली. मुख्याध्यापक बदलाची मागणी समिती का करते हे ऐकून थक्कच झालं.
जिल्हा परिषदला इकडे तिकडे मागणी करून आपल्याला मुख्याध्यापकाची मागणी केली आपण आणि गेटवर आपण सांगितलं की बाबा आम्हाला मुख्याध्यापक द्या. त्याच्या बारेत आम्ही प्रयत्न केले, बाकी काही नाही. सगळे काहीच नाही झालं, कुठलंच काही नाही झालं.
शाळेचे मुख्याध्यापक गवळी सेवानिवृत्त झाल्याने प्रभारी मुख्याध्यापक पदाची जबाबदारी नावकर यांच्याकडे सोपवण्यात आली होती. मात्र पदभार स्वीकारल्याची शालेय समितीला लेखी माहिती देण्यात आली नव्हती. फक्त तोंडी माहिती दिल्याने समितीचा युगो दुखावला आणि त्यातूनच हा प्रकार घडला. दुखावलेल्या युगोपोटी शालेय शिक्षण समितीच्या सदस्यांनी 847 मुलांना वेठीस धरलं. शाळा बंद करत असताना या पाल्यांचा जरासा विचार या पालकांनी करायला हवा होता. शरद पवारसह आप्पासाहेब शेळके, AIN news, Waluj.